आज आम्ही आपल्यासमोर एक प्रयोग करून दाखवणार आहे. प्रयोगाचे नाव आहे ॲटमॉस्फेरिक प्रेशर, वातावरणीय दाब.
माझे नाव कल्पना नटवर वसावे, वर्ग सहावी. तर आपण प्रयोगसाठी जे जे साहित्य घेतले आहे ते आहे ग्लास, पेपर आणि गाळणी आणि एक बॉटल पाणी.
तर आ- आता आपण प्रत्यक्ष प्रयोग करून बघणार आहोत.
हे बघा विद्यार्थी मित्रांनो, तिने काय घेतलं, ग्लासमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि एक पेपर वर ठेवलेला आहे. त्यानंतर काय कृती होती ते बघा. काय झालं, एक पुट्टा आहे तो काय झालाय, तरंगताना दिसतोय आपल्याला, बरोबर. तर हे नेमकं काय झालं ते आपण नंतर बघूयात. यानंतर कल्पना देखील हाच प्रयोग पुन्हा करून दाखवेल. दुसरा पेपर ये इकडे, ये आली. होताना दिसतंय. ठीक आहे, ठीक आहे. हे बघा, दोन ऍक्टिव्हिटी या ठिकाणी ग्लास आणि पेपरच्या माध्यमातून घेतलेल्या आहेत. यानंतर तिसरी ऍक्टिव्हिटी मी स्वतः एक आपल्या घरामध्ये पहा, पीठ चाळण्यासाठी एक चाळणी गाळणी असते, बरोबर. तर त्या चाळणीला काय छोटे छोटे छिद्र देखील असतात. आता या पेपरमध्ये छिद्र वगैरे नव्हते, परंतु चाळणी म्हटलं तर त्या ग्लासमधून पाणी गळायला पाहिजे, बरोबर. त्यानंतर नेमकं काय होईल ते आपण बघूयात. ठीक आहे, दिसतंय
माईक.
छोटे छोटे छिद्र पण असतात त्यामध्ये, बरोबर. थोडंफार पाणी तर सांडेल, पण नंतर याच्यात किती पाणी उरतं ते बघूयात आपण. दिसतंय पाणी सांडताना दिसतंय का? थोडं पाणी सांडलं, पण माझा प्रयत्न असा होता की या चाळणीलाच आपण वर घेऊयात, पण तसं शक्य नाहीये. पण याच्यामध्ये छिद्र दिसतायत तुम्हाला, दिसतायत, आणि याच्यामध्ये पाणी पण दिसतंय. खरं तर या छिद्रातून पाणी यायला पाहिजे होतं, तर असं का होतं ते आपण बघणार आहोत. ठीक आहे, बघा, पडतंय पाणी. पण ज्यावेळेस असा आपण हवेमध्ये पकडलं त्यावेळेस पाणी मात्र पडलेलं दिसत नाही. तर हे आपण सर्व जाणून घेऊयात. विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस ट्विंकलनी प्रयोग केला, त्यानंतर कल्पनाने प्रयोग करून बघितला, एक पेपर घेतला होता आणि त्या पेपरमध्ये तो हवेत असं तरंगताना आपल्याला दिसतोय. खरं तर त्या ग्लासमध्ये पाणी होतं, पाण्यामध्ये प्रेशर होतं, बरोबर? पण खालच्या दिशेने आपल्याला काही एक प्रेशर वगैरे जाणून येत नव्हतं. नेमकं काय झालं बघा, ते प्रेशर पाण्याचं भरपूर होतं, पण खाली आपल्याला कोणतंही प्रेशर दिसत नव्हतं. पण आपल्या ॲटमॉस्फिअरमध्ये, वातावरणामध्ये विविध तऱ्हेचे वायू असतात, बरोबर? नायट्रोजन असेल, ऑक्सिजन असेल, कार्बन डायऑक्साईड असेल, तर याचा देखील आपल्या शरीरावरती किंवा इतर वस्तूवरती काय होत असतो, दाब निर्माण होत असतो. आता मी त्यानंतर एक प्रयोग बघितला, करून बघितला. कोणता? गाळणी घेतली आपण, त्यामध्ये आपण त्याला काय केलं, वरून गाळणी घेतली आणि खाली ग्लास होता त्याला पलटून आपण असा ठेवला. तर नंतर मी काय केलंय, थोडं गाळणीच्या साईडला पकडलं तर ते पाणी खाली येत नव्हतं. त्यामध्ये देखील एक विज्ञान आहे. जे काही चाळणीचं छिद्र होतं त्या पाण्यामध्ये जे काही ॲटम्स होते, अणू होते, ते एकमेकाजवळ काय झाले, चिटकले होते आणि म्हणून ती ते छिद्र पूर्णपणे काय झाले होते, बंद झाले होते. आणि खालच्या दिशेने जे काही प्रेशर निर्माण झाला होता ते कोणतं होतं, एक वायुदाब होता. तो वायुमंडलातील काय होता, तो एक वायुदाब होता. तर हे सर्व वातावरणीय प्रेशरमुळेच शक्य होतं. तुम्ही देखील हे प्रयोग घरी घरी करून बघू शकता. तर आज आपण वातावरणीय दाब, ॲटमॉस्फेरिक प्रेशर हा प्रयोग या ठिकाणी अभ्यासला आहे. यानंतर पुढच्या शनिवारी आपण एक नवीन प्रयोगासह येणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.